नमः पार्वती पतये शिव हर हर महादेव. तर आता सध्या दीपावली पर्व चालू आहे आणि ह्या पर्वामध्ये उद्याचा जो दिवस आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे. आणि उद्याचा जो पर्वकाल आहे तो नरक चतुर्दशीचा आहे. भगवान श्रीकृष्णांनी नरकासुराचा वध करून आपल्या सर्व जगांना सुखी केलं होतं. आणि आता इथून पुढे नरक चतुर्दशीचं अत्यंत महत्त्व सांगितलेलं आहे. आणि ह्या नरक चतुर्दशीच्या दिवशी अभ्यंग स्नान करावं असे वचन आलेले आहे. आणि हे अभ्यंग स्नान का करावं याचे फार महत्त्व आहे. तर हे अभ्यंग स्नान करत असताना हे अभ्यंग स्नानाचं जे व्रत आहे तर हे व्रत 4 दिवसाचं सांगितलेलं आहे. 4 दिवस नाही जरी जमलं तर आपल्याला ह्या नरक चतुर्दशीच्या पहाटे प्रातःकालामध्ये आपण हे अभ्यंग स्नान करावं, याचं अत्यंत महत्त्व आहे. आणि त्याचं महत्त्व काय आहे की नरक चतुर्दशीच्या दिवशी ह्या शब्दामध्येच बघा त्याचं उत्तर आपल्याला मिळून जातं की एक चतुर्दश यम असतात आणि या दिवशी यमाचं पूजन सांगितलेलं आहे. आणि नरक चतुर्थीच्या दिवशी यमाचं पूजन केल्यानंतर अशा व्यक्तीला नरकादिकांमध्ये जो वास करावा लागतो तो त्या व्यक्तीला तो करावा लागणार नाही. आणि या दिवशीचं मुख्य कर्तव्य, प्रथम कर्तव्य आहे अभ्यंग स्नान करणे. अभ्यंग स्नानाचं अत्यंत महत्त्व आहे. आणि हे अभ्यंग स्नान का करावं या संकल्प आहे. आणि त्या संकल्पामध्ये असं सांगितलेलं आहे की यमलोक दर्शना अभाव कामो अहम अभ्यंग स्नानं करिष्ये. म्हणजे जे यमलोक आहे यमलोकाचं दर्शन होऊ नये. मग यमलोकाचं दर्शन कसं होणार नाही, कारण गरुड पुराणामध्ये सांगताना असं सांगितले की यमाची जी नगरी आहे त्या नगरीला 4 द्वार आहेत आणि जो दक्षिण द्वारातून प्रवेश करतो त्याला यातना यमलोकाचं दर्शन होतं. यातना जिथं असतात त्या यमलोकाचं दर्शन होतं. अन्य 3 द्वाराने ज्याचा प्रवेश होतो त्यांना सुखकारक तो यममार्ग असतो आणि यमाचं जे लोक असतो तो सुखकारक असतो. आणि जो दक्षिण द्वारातून जो पापी असतो दक्षिण द्वारातून प्रवेश करतो आणि त्याला सगळ्या तिथल्या यातना दिसतात आणि परत यातना त्याला तिथं भोगाव्या लागतात. आणि ह्या चतुर्दशीच्या दिवशी जो अभ्यंग स्नान करतो अशा व्यक्तीला दक्षिण द्वारामधून प्रवेश न मिळता त्याला पूर्व, पश्चिम, उत्तर ह्या तिन्हीपैकी एका द्वारामधून त्याचा प्रवेश होत असतो. तसं सांगत असताना शास्त्रामध्ये ह्या मासामध्ये अभ्यंग स्नान वर्ज्य सांगितलेलं आहे. पण नरकस्य चतुर्दश्याम तैलाभ्यंगंच कारयेत, नरक चतुर्थीच्या दिवशी वर्ज्य असं सुद्धा त्याचं अत्यंत असं महत्त्व सांगितलेलं आहे. आणि या दिवशी आपण स्नान करावं, अभ्यंग स्नान करावं. आणि ते अभ्यंग स्नान कसं करावं? अरुणोदयी पूर्वी ते स्नान करावं. त्याच्यात सांगितलेलं आहे की अरुणोदय तोन्यत्र रिक्तायाम स्नाती यो नरः तस्याब्दिक भवोधर्मो नस्यत्वेन न संशयः. जो अरुणोदयानंतर नरक चतुर्थीच्या दिवशी म्हणजे सूर्योदयानंतर जो स्नान करतो अशा व्यक्तीला एक वर्ष जे धर्मकर्म केलेलं असतं म्हणजे जे पुण्यकर्म केलेलं असतं ह्या पुण्यकर्माचा नाश होतो. म्हणून अरुणोदयापूर्वी सूर्योदयापूर्वी हे अभ्यंग स्नान करावं. आणि हे अभ्यंग स्नान कसं करावं? तर हे अभ्यंग स्नान करत असताना उत्तम प्रकारचं जे नैसर्गिक पद्धतीनं तयार झालेलं जे उटणं असतं, आपण त्याला उटणं म्हणतो, ते उटणं आपण व्यवस्थित अंगाला लावावं. आणि उटणं लावण्यापूर्वी तेल लावावं आणि ते तेल लावत असताना तेल हे तिळाचं असावं असं सांगितलेलं आहे. आणि त्या दिवशीचं जे तेल असतं आणि जे जल असतं त्या वचनामध्ये असं सांगितलेलं आहे की तैले लक्ष्मीर जले गंगा. जे तिळाचं तेल असतं त्या तिळाच्या तेलामध्ये लक्ष्मीचा वास असतो आणि जे जल असतं त्या जलामध्ये प्रत्यक्ष गंगेचा वास असतो. म्हणून नरक चतुर्थीच्या दिवशी तेल लावून स्नान करणं याचं फार अत्यंत महत्त्व सांगितलेलं आहे. आणि असा जो व्यक्ती करत नाही, न करोति तैलाभ्यंगम चतुर्दश्याम रौरवम नरकम व्रजेत. जो चतुर्दशीच्या दिवशी तैल आणि अभ्यंग स्नान करत नाही, म्हणजे ते तिळाचं तेल लावून उटणं लावून जो अभ्यंग स्नान करत नाही असा व्यक्ती रौरवम नरकम व्रजेत, अशा व्यक्तीला रौरव नावाच्या नरकामध्ये त्याला जावं लागतं. म्हणून अभ्यंग स्नानाचं अत्यंत महत्त्व सांगितलेलं आहे. म्हणून उद्या सर्वांनी पहाटे अरुणोदयापूर्वी सूर्योदयापूर्वी हे अभ्यंग स्नान करावं. आणि जो असं अभ्यंग स्नान करतो, मंगलस्नानी नैव लक्ष्म्या वियुज्यते. आणि जो व्यक्ती नरक चतुर्दशीच्या दिवशी असं अभ्यंग स्नान करतो, मंगल स्नान करतो, जो मंगल स्नान करतो अशा व्यक्तीपासून लक्ष्मी वियुज्यते, अशा व्यक्तीच्या पासून लक्ष्मी अशा व्यक्तीला कधीही सोडून जात नाही. म्हणजे याच्यामध्ये आरोग्यही प्राप्ती आहे, नंतर परलोकामध्ये इहलौकिक आरोग्यही प्राप्ती आहे, इहलौकिक सुखही प्राप्ती आहे, इहलौकिक लक्ष्मीची प्राप्ती आहे आणि पारलौकिक नरकांमध्ये सुद्धा आपल्याला जायची गरज लाभत नाही. म्हणून या दिवशी आपण अभ्यंग स्नान तैल आणि हे सगळं लावून आपण या दिवशी स्नान करावं. आणि या दिवशी तर अभ्यंग स्नानाचं महत्त्वानंतर यमदेवतेच्या पूजनाचं फार महत्त्व सांगितलेलं आहे. या दिवशी यमदेवतेचं पूजन करावं आणि यमाचे चतुर्दश नाव आहेत, म्हणजे यमाचे 14 नाव आहेत, तर ते 14 नावाचा उच्चार आपण करून जो ज्याचे वडील जिवंत आहे त्यांनीसुद्धा यमाच्या नावाने आणि भीष्माचार्यांच्या नावाने उद्या तर्पण करावं आणि त्याच यमदेवाच्या प्रीत्यर्थ आपण 14 दिवे पण यमदीपदान म्हणून या दिवशी पण आपण करावे. याच्यामध्ये सांगितलेलं आहे, चतुर्दश्यां तुयो दीपान नरकाय ददंतिनः तेषां पितृगणा सर्वे नरके निवसंती नः, असं सांगितलेलं आहे की जो चतुर्दशीच्या दिवशी यमदेवतेचं तर्पण करतो, यमदेवतेला जो दीपदान करतो, तेषां पितृगणाः, अशा व्यक्तींचे जे पितृगण असते, सर्वे नरके निवसंतिनः, अशा व्यक्तींचे पितर सुद्धा नरकांमध्ये निवास करत नाहीयेत. म्हणून उद्याचा जो दिवस आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे. म्हणून उद्या तैलाभ्यंग स्नान करावं आणि हे सूर्योदयापूर्वी करावं आणि जे यमाचे जे 14 नावं आहेत त्या 14 नावाने यमदेवतेचं तर्पण करावं, त्याला दीपदान करावं. असं केल्यानंतर आपल्याला नरक यातना भोगाव्या लागत नाहीत, आरोग्य प्राप्ती होते. हे आपण सर्वांनी विशेष करून उद्याच्या दिवसामध्ये आपण हे करावं. आणि स्नान करताना गंगा, यमुना, ज्या ज्या आपल्याला काही साधे नावं येते हे नावं आपण घेऊन आपण अभ्यंग स्नान करावं. आणि उद्याच्या दिवसाचं महत्त्व अत्यंत महत्त्वाचं आहे. म्हणून उद्या जर सूर्योदयापूर्वी स्नान नाही झालं तर आपण मागच्या वर्षामध्ये जे काही पुण्य केलेलं असतं त्या पुण्याचा क्षय होतो. म्हणून सर्वांनी जे आस्तिक व्यक्ती आहेत, आस्तिकांसाठी हा संदेश आहे आणि आस्तिक व्यक्तींनी उद्या जरूर सूर्योदयापूर्वी अभ्यंग स्नान करावं. तैले लक्ष्मी, तिळाच्या तेलामध्ये लक्ष्मी असते आणि सर्व जे जल असते हे सर्वम गंगा समम जलम, हे सर्व जल हे गंगाजलाप्रमाणे पवित्र असतं. म्हणून उद्याच्या दिवशी आपण अभ्यंग स्नान करावं. अभ्यंग स्नान करून यमदेवतेचं पूजन करावं, यमदेवतेसाठी दीपदान करावा आणि यमाच्या 14 नावांनी आपण यमदेवतेचं विशेष पूजन करावं. आणि असं केल्यानंतर आपलं वर्ष सुखकारक, आरोग्यदायी, लक्ष्मीदायी जातं. म्हणून सर्वांनी उद्या हे सर्व करण्याचा प्रयत्न करावा. नमो नमः. ओम शांती.